सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. गेले आठवडाभर झालं तब्येत ठीक नसल्यामुळं मी तुमच्याबरोबर पोहोचू शकलो नाही. सो काही अपडेट आहेत त्या माझ्याकडून निघून गेलेल्या असतील किंवा तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील, पण त्याच्या अगोदर तुम्हाला खूप महत्त्वाच्या सूचना मी दिलेल्या होत्या आणि अजूनसुद्धा मी रिकवर आता होत आहे. सो वनरक्षकबद्दल खूप महत्त्वाच्या घडामोडी किंवा अपडेट तुमच्यापर्यंत द्यायचं काम मी केलेलं होतं आणि मधल्या पिरियडमध्ये तब्येत जराशी ठीक नसल्यामुळे परत मला तुमच्यापर्यंत पोहोचता नाही आलं, पण आता शंभर टक्के रिकव्हरी होऊन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे अशी नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय म्हणजे वनरक्षक भरतीसाठी काही घटना घडलेल्या आहेत ज्या मुलांपर्यंत पोहोचवायच्या होत्या पण त्या पोहोचू शकल्या नाहीत. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचं म्हणजे एक दोन विषय क्लिअर करतो आणि इथून पुढे टप्प्याटप्प्याने मी तुमचे विषय सगळे क्लिअर करणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आता खूप महत्त्वाचा विषय, जो विषय मी पहिला मांडला होता सुरुवातीला की जे काही तुमचं शासकीय दवाखान्यातले जे काही सर्टिफिकेट होतं ते त्याच्याबद्दल महत्त्वाचा विषय होता आणि ते ज्यांच्याकडे नसणार त्याला डिस्क्वालिफाय करणार म्हणून मी आधी सांगितलं होतं. सो त्यावेळी कोणी लक्ष दिलं नाही, पण त्यावेळी ज्या मुलांनी काढलं त्यांना संधी मिळाली किंवा त्यांचं चांगलं होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. मग ह्याच्यासुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की सर जिल्ह्याचंच पाहिजे का तालुक्याचंच पाहिजे किंवा आणि कुठलं प्रायव्हेट वगैरे चालते का, तर त्याच वेळी मी क्लिअर केलेलं होतं की तुम्ही जिल्ह्याचं सर्टिफिकेट घ्या, तुमच्या जिल्ह्याचं सर्टिफिकेट आहे ते घ्या, पण तालुक्याचं पण चालायला पाहिजे होतं. काही ठिकाणी तालुक्याचं सर्टिफिकेट आपल्या मुलांनी काढलेलं आहे, काही ठिकाणी जिल्ह्याचं काढलेलं आहे, पण तालुक्याचं जिथं काढलेलं आहे त्यांचं काही मुलांचं घेतलं आहे आणि काही मुलांना नको म्हणून सांगितलेलं आहे, म्हणजे त्यांना जिल्ह्याचंच पाहिजे म्हणून सांगितलं आहे. पण ह्याची जर पार्श्वभूमी जर बघितली त्या अधिकाऱ्यांनी, काही ठिकाणी माझी भांडणं पण झालेत जिल्ह्याच्या डॉक्टरांसोबत की बाबा ते म्हणतात की जा वन विभागाकडे लिखित स्वरूपात लिहून आणा. आता कसं आणायचं, एकतर हजार रुपये फी भरून पोरांच्या आयुष्याची वाट लागली, परत आणि म्हणा आम्ही जायचं म्हणं कार्यालयात, आणि वन विभागाने तसं काय सांगितलं नाही, त्यांनी फक्त जी आर काढला आहे, जी आर काढून त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे फक्त की बाबा शासकीय विद्या शासकीय जे काही दवाखाने असेल त्यातला आम्हाला मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे म्हणून, बरोबर आहे. मग त्यांनी याच्यामध्ये हे पण दिलं नाही की बाबा तालुक्याचं चालेल, तालुक्याच्या टॉपच्या अधिकाऱ्याचं चालेल किंवा जिल्ह्याचं पाहिजे वगैरे, असं काही त्यांनी सांगायला नाही. पण त्यांनी खूप महत्त्वाचा विषय, आता ह्याच्याविषयी पण मला कॉल आले की सर काही ठिकाणी मुलांना हेच सांगितलं की जिल्ह्याचंच पाहिजे आणि काही ठिकाणी तालुक्याचं घेतले, म्हणजे त्यांच्यातच मतभेद असलेले आपल्याला दिसून येतात. हे खूप महत्त्वाचं आहे. आता ह्याच्यावरून परत आणि मग वन मंत्र्याला परत आणि ट्विट करायला पाहिजे की बाबा तुम्ही एक जी आर काढा आणि सर्व जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या जे काय आहे ते सर्टिफिकेट सगळेचे सगळे सर्टिफिकेट चालतील म्हणून सांगा. ह्याच्यासाठी पण आता तोंडावर येऊन तटलं आहे सगळं, आता सगळं तोंडावर येऊन तटलेलं आहे की लवकरात लवकर आता फिजिकल पण चालू होईल मुलांचं. सो अशा पद्धतीनं वन विभागाने खूप मोठा हा भ्रम तयार केलेला आहे की मुलांमध्ये की बाबा असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे वगैरे वगैरे. सो ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं.
पण तालुक्याचं पण चालायला पाहिजे होतं, कारण की जिल्ह्याला जर गेलं तर तीन तीन दिवस मुलांना तंगवत आहेत. आज या, उद्या या, आज एक दोन चाचणी, परत एक दिवसाने चाचणी, म्हणजे मुलं निवांतच आहे असं तुम्हाला वाटते काय? पाच पाच किलोमीटर पळायचं आहे, त्यानंतर त्यांची व्यावसायिक चाचणी आहे जवळजवळ, मग ती पार पाडायची त्या पोरांना. आणि तुम्ही जर असे त्रास द्यायला लागला तर मग कशा पद्धतीने ती मुलं फेस करतील? एकतर भीती आहे मनामध्ये की ह्याचंच पाहिजे का आणि त्याचंच पाहिजे, तर जी आरमध्ये तुम्ही पूर्ण केलेलंच नाही आहे. जी आर काढताना इन ब्रॅकेटमध्ये दिलेलं असतं तर जिल्ह्याचं फक्त असं जर दिलेलं असतं तर फक्त जिल्ह्याचं काढलं असतं मुलांनी, तर त्यांनी काढले तालुक्याचं, पण तालुक्याचं काढले ते भीतीमध्ये आहेत आणि जिल्ह्याकडे गेले तर तीन चार दिवस लागत आहेत. म्हणजे एकंदरीत विचार करा कशा पद्धतीने या गोष्टी आहेत, मग मुलांनी करायचं काय, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो याच्यावरती जे भ्रम होते किंवा याच्यामध्ये जे विषय महत्त्वाचा सर आम्ही करू काय, तर एक महत्त्वाची सूचना तुम्हाला देतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही जिल्ह्याचं सर्टिफिकेट काढा, उगाच विनाकारण एवढ्या गोष्टीसाठी बाहेर पडू नका. दोन तीन दिवस गेले तर चालतील, पण आता येणारी जी तुमची फिजिकल आहे तर तुम्ही कोणत्या पद्धतीनं तुम्हाला डिस्क्वालिफाईड करणार नाहीत किंवा तुम्हाला कोणत्या पद्धतीने भीती राहणार नाही. त्याचा उपयोग काय होईल, तुम्ही निवांत राहाल आणि तुमचं ग्राउंड अतिशय चांगलं बसेल, अतिशय चांगलं बसेल. यासाठी तुम्ही जिल्ह्याचं सर्टिफिकेट काढा, समजलं? आणि पैसे वगैरे कोण मागत नाहीत, लक्षात ठेवा. दहा हजार रुपयेचा केस पेपर वगैरे असतो तेवढाच करावा लागतो, बाकी काही करायला लागत नाही, याची नोंद घ्या. नाहीतर जर पैसे मागत असेल त्याविषयी कमेंट टाका, मग त्या त्याचा त्या जिल्ह्यातलं त्या त्या ऑफिसच्या किंवा त्या जो काय अधिकारी असेल आरोग्याचा त्याला आपण धरूया बरोबर. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. पण पण आपल्या सर्व जिल्ह्यातील डॉक्टर जे आहेत त्यांना विनंती आहे की आमची जी मुलं आहेत वनरक्षकची, त्या मुलांना प्लीज सहकार्य करा, कारण की आधीच पेसामध्ये थांबून थांबून वैतागली, त्यानंतर पेपरफुटी, भ्रष्टाचार हे ते त्यांच्या डोक्यामध्ये आहे आणि त्यानंतरसुद्धा ती मुलं उभारलीत आमची, जी ग्रामीण भागातली आहेत, जी गरीब घराण्यातले आहेत, जी होतकूर आहेत, जी प्रामाणिक आहेत, ही मुलं लक्षात ठेवा, तीच मुलं तुमच्याकडे यायला लागलीत. त्यामुळे एक विनंती आहे की बाबांनो तुम्ही त्या मुलांना एक एक दिवसामध्ये, दीड दीड दिवसामध्ये सर्टिफिकेट द्या. तीन तीन चार चार चाचणी तुमचे काय ते एक एका दिवसात होतात, एका दिवसात होतात. सेंट्रलचं जर गव्हर्नमेंटचं जर होत असेल सिलेक्शन झालेलं मुलांचं, तर तुम्ही जिल्ह्याचा आहे, एवढा काय विषय नाही, फक्त जरा सहकार्य करा राव, होतंय तुम्हाला पण माहीत आहे या गोष्टी. सो आमच्या मुलांना सहकार्य करा अशी कळकळीची विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. आणि दुसरी गोष्ट, ज्यांचं ज्यांचं ग्राउंड जवळ आलेलं आहे त्यांनी कमेंट करा कुठला जिल्हा आणि काय, आणि बाकीच्या ज्यांच्या काही शंका होत्या त्या शंकासुद्धा कमेंट करायला विसरू नका, कारण की गेल्या आठवडा झाला तुमच्याबरोबर मी कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे. सो आता इथून पुढे जसं जमेल तसं मी तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करणार आहे. सो बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्याच्यावरती माझा बोलणं वगैरे चालू आहे किंवा ज्या गोष्टी मला माहीत आहेत त्या गोष्टी लवकरात लवकर व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण बाकी ठिकाणी जर बघायला गेले की सर हा प्रॉब्लेम तो प्रॉब्लेम, बी एम आयबद्दल पण मी दोन महिन्यापूर्वी सांगितलेलं होतं, दोन ते तीन महिन्यापूर्वी मी बी एम आयवरती सांगितलेलं होतं आणि आज त्यातनं मुलं डिस्क्वालिफाय होत असलेली दिसून येतात. त्यावेळी जर ऐकलं असतं तर ॲटोमॅटिकली आता तुमचा बी एम आय परफेक्ट झाला असता, लक्षात ठेवा. कारण इंटरनॅशनल रेफरी, इंटरनॅशनल कोच काम करतोय, त्यामुळे तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की आम्हाला बी एम आयचा विषय माहीत आहे, कुणी फाउंड केला, कधीपासून किती पाहिजे, नॉर्मल बी बी एम आय किती वगैरे वगैरे.
त्यामुळे तिथं कुणी ऐकलं नाही आणि आज बी एम आयबद्दल मोठ्या मोठ्या प्रमाणात मुलांमध्ये डिस्क्वालिफाय असलेले आपल्याला दिसून येतात. सो एक विनंती आहे की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. ज्या मुलांचा एक एक महिना लांब ग्राउंड आहे किंवा ज्यांचा आता जवळ आलेला आहे त्यांनी जरासं टेक्निकली विषय करा फॉलो आणि लवकरात लवकर बी एम आय कसा मेंटेन करता येईल मिडियम रेंजमध्ये तिथं पण प्रयत्न करायचा आहे. बी एम आयवरती सुद्धा व्हिडिओ येणार आहे, बाकीच्या कागदपत्रांविषयी सुद्धा व्हिडिओ येणार आहे, बाकी सगळ्याच्या सगळ्याविषयी येणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो मी आजपासून चालू केलं आहे. मुंबई वेटिंगचा सुद्धा विषय आहे. गेल्या एक आठवडाभर मला कोणाशी कॉन्टॅक्ट करता आलेला नाही आहे, पण उद्यापासून कदाचित तो कॉन्टॅक्ट चालू होईल आणि कशा पद्धतीनं पुढचे विषय करायचा आहे हा विषयसुद्धा केला जाईल. सो चॅनल जे नवीन असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना पालकांना सूचना आहे की इथून मागं जे काय आठवड्याभराचं तुमचं गॅप पडलेलं आहे किंवा तुम्हाला ज्या काही सहकार्य झालं नाही किंवा मदत झालेली नाही त्यासाठी आपण लवकर लवकर विषय करणार आहे. याच्या व्यतिरिक्त अजून तुमच्या काही शंका असतील, वनरक्षकसाठी असेल, नवीन पोलीस भरती असेल, पोलीस भरती असेल किंवा तलाठी आता झालेलाच आहे, तलाठीचा रिझल्ट लागलेलाच आहे, सव्वीस तारीख तीस तारीख वगैरे डॉक्युमेंट चेकिंगची दिलेली आहेत काय बोलायला. सो अशा पद्धतीनं त्या मुलांसाठी किंवा अजूनसुद्धा काही नवीन पोलीस भरती किंवा दारूबंदी पोलीसचासुद्धा विषय चालू आहे आपला. त्याच पद्धतीनं अजून झेडपी आरोग्य सेवक असेल, झे ग्रामसेवक असेल किंवा बाकीच्या घटना त्याची कमेंट करायला विसरू नका. त्याचा व्हिडिओ ती एक व्हिडिओ येईल, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो वनरक्षकसाठी अजून तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर शंभर टक्के कमेंट करा, त्या कमेंटला उत्तर द्यायचं काम आपण नेक्स्टच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सो अजून एकदा सांगतोय की तुमचं जिल्ह्याचं सर्टिफिकेट काढा, बाकी कुठेही नादाला लागू नका. प्रायव्हेटला तर जाऊच नका. प्रायव्हेटला हजार रुपये दोन हजार रुपये घेऊन लवकर तात्काळ मिळेल तुम्हाला, एका तासाभरात सुद्धा देतात, पण तिथं तुम्हाला डिस्क्वालिफाय देणार, कारण जे आर काय सांगितलं की शासकीय पाहिजे म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळं काही मुलांचे प्रायव्हेट मेसेज पण पडलेले होते की सर गव्हर्नमेंट राहू दे किंवा प्रायव्हेट डॉक्टरकडून घेतलं चालेल का, जे एका तासाभरात देतात असे डॉक्टरकडून घेतलं चालेल का, तर नाही चालणार बाबांनो, प्लीज रिस्क घेऊ नका. मार्क चांगले असेल, रनिंग चांगलं असेल तर शंभर टक्के दोन तीन दिवस जाऊ देत, पण शासकीयलं घ्या, झेडपीचं घ्या, जिल्हा परिषदचं मोठं जिथं जिल्ह्याचं हॉस्पिटल असते तिथूनच घ्या, बाकी कुठेही घेऊ नका. ओके, सो ज्यांचं ज्यांचं चांगले मार्क, ज्यांचं ज्यांचं फिजिकल चांगलं आहे त्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील. अजून काही प्रश्न असतील शंभर टक्के कमेंट करा. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जॉईन करा. आणि तिसरी गोष्ट, जर तुमच्या चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. जय हिंद.